अध्याय दुसरा. कथा मच्छिंद्रनाथ दत्तात्रय व शंकरांचे दर्शन, देवीचा उपदेश, सूर्यापासून वर प्राप्ती, ब्राह्मण स्त्रीत्र भरदान. शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भद्रगिरीच्या तीराने जात होते. तो त्याची नजर मच्छिंद्रनाथाकडे गेली. त्याची स्थिती पाहून या अलीकडे दृढ निश्चयाने कडकडीत तप करण्याचा त्याला वृद्धावर त्याला विस्मय वाटला. मग आपण तेथे एक ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठविले. मग दत्तात्रय मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करिता वगैरे खुलासा करून विचारला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हणले, महाराज, मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पारवतो मी या अरण्यात कुणीच मनुष्य पाहिला नसता. आपण आज एकाएकी मला विचारित आहात, त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्यासाठी त्या अर्थी आपण या आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे. ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे. मला दत्तात्रय असे म्हणतात. आता तुझी इच्छा काय आहे ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन गेल्या कर्माचे सार्थक आहे हे असे मानून सर्व नेमधर्म सांडून मच्छिंद्रनाथ सोडून मच्छिंद्रनाथाने दत्तांच्या पायावर मस्तक ठेवले. त्यास प्रेमाचा पाझर सुटल्याने नेत्रातून एकसारखे पाणी वाहू लागले. तेणे करून दत्ताचे पाय धुतले. नंतर ते दत्तात्रयास म्हणाला, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व महादेव या तिघांचे स्वरूप एकवट आपण अवतरला आहात. असे असता माझा विसर तुम्हाला पडला तरी कसा? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा. असे बोलून पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. मग दत्तात्रयाने त्यास सांगितले की तू चिंता करू नकोस, तुझ्या मनोकामना पूर्ण होतील. असे बोलून त्याला वरहस्त त्याच्या मस्तकावर ठेवले आणि कानात मंत्राचा उपदेश केला. तेणे करून मच्छिंद्रनाथाने अज्ञान काळात निघून गेले व तस्करी स्वच्छ सारा ब्रह्मांड दिसू लागले. मग शंकर व विष्णू कोठे आहेत हे मला सांग असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की ईश्वराकून मला दुसरे काही दिसत नाही. सर्व ठिकाणी ईश्वराची प्राप्ती आहे. हे त्याचे भाषण ऐकून व एक भावना झालेली पाहून दत्तात्रयाचा हात धरून त्या घेऊ लागला. मग हा पूर्वीचा कवी नारायण असे सकल सिद्धीचा अभ्यास ठरवण्यात दत्तात्रयास सूचना केली. मग दत्तात्रयाची त्यास सर्व विद्यांचा मनोपदेश केला. कान आणि कान फड्याचा संप्रदाय नाथ संप्रदाय निर्माण करून दत्तात्रय व शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही धर्मयात्रा तीर्थयात्रा करावयास निघून मच्छिंद्रनाथाचा करीत करीत माझ्या मनात आले तरी माझा हेतू पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगावा. मच्छिंद्रनाथ जसा मनोदय म्हणून जाणून तुझे मनोरथ पूर्ण होईल असा देवीने त्यास आशीर्वाद दिला. मग त्याच्या हातात हात घालून ती त्यास मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा वृक्ष होता. मंत्रोक्त हवन केल्यावर वृक्ष सुवर्णासारखा देदीप्यमान असा त्यास दिसू लागला. तसेच झाडाच्या फांद्यांवर नाना दैवत बसली आहेत असेही त्यास दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखवला. ती सर्व देवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलू चालत नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तू आता तेथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजर पर्वत कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा. तेथे उदकाने भरलेली क्षेत्रकुंडे दिसतील. त्यातील शुक्ल वेल तोडून एक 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 कुंडात टाक. ती कुंडे 100 आहेत. पण ज्या ज्या कुंडात ती वेल सजीव दिसेल त्यात स्नान करून उदक प्राशन कर. त्या योगाने तुला मूर्छा न होऊन लागल्यास 12 आदित्य स्मरून जप करावा म्हणून पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुंभीत उदक होऊन 12 आदित्यांचे नामस्मरण करीत वृक्षाला घालावे म्हणून सर्व देवते प्रसन्न होऊन वरदान देतील. हा कार्यभाग हा एका खेपेस न झाला तर 6 महिनेपर्यंत असाच खेपा करून घालून करावा लागला. इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे 100 कुंडे त्यात पाण्यात आली. त्याने शुक्लवेल टाकल्या. पुन्हा परत येऊन पाहू लागला. तो आदित्य नामक कुंडात टाकलेल्या वेलास त्याने आलेली. मग त्याने त्या स्नान करून ते उदक प्राशन करीत त्यास मूर्छा आली. म्हणून त्याने देवी सांगण्याप्रमाणे द्वादश आदित्यांच्या नमस्कारात जप चढविला. इतक्या सूर्याने त्याजवळ जाऊन कृष्णा दृष्टीने पाहून त्यास सावध केले आणि मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होतील म्हणून वर दिला. सूर्याने वरदान दिल्यावर मच्छिंद्रनाथ काचेची कुपी पाण्याने भरून घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व त्या मोठ्या वृक्षाच्या पाया पडला. वृक्षाचे स्मरण करून तो उदक घालताना तेथे सूर्य प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून विचारले. तेव्हा त्याने सांगितले की कविता करावी आणि असे माझ्या मनात आले तर त्वा मातृभूमी होऊन मंत्रविद्या सफल करावी. त्याच्या गावात सर्व पदाचा या नावात एक वर्गीवष्टयोगी गोड ब्राह्मण राहत असेल. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती. ती अति रूपवती व सद्गुणी असे, पण पुत्र संतती नसल्याकारणाने नेहमी दिलगीर असे. त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गेला. त्याने अंगणात उभे राहून अलख शब्द आणि भिक्षा मागितली. तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्यास आसनावर बसविले आणि भिक्षा घातली. नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्याने दिलगार आहे असे त्यास सुचविले आणि काही उपाय असला तर सांगावा म्हणून विनंती करून ती त्याच्या पायी पडली. तेव्हा मच्छिंद्रनाथास तिची दया आली. मग त्याने सूर्य मंत्राने विभूती मंत्र दिला आणि सांगितले की हे भस्म रात्रीच देऊन खाऊन निज. असे बोलून मच्छिंद्रनाथ जाण्यासाठी उठला आणि तुम्ही पुन्हा परत याल असे म्हणून त्यास विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येईन, मुलास उपदेश करीन असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेला. सरस्वतीबाईस भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्ष झाला होता. ती राख तिने आपल्या पदरास बांधून ठेवली. मग ती आनंदाने शेजारणीकडे बसवास गेली. तेथे दुसरी 5-7 बायका आल्या होत्या व शरीरासंबंधीच्या गाण्या गोष्टी चालू होत्या. त्यावेळी तिनेही घरी घडलेला वृत्तांत सांगितला आणि त्या कानफोड्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे भस्म शेणात खाल्ले असता पुत्र होईल का म्हणून विचारले. तेव्हा एक जणीने सांगितले की त्यात असे काय, आपल्या धुळीने का पोरे होतील, तू अशी कशी त्यांना नादी लागलीस, आम्हाला ते चिन्हे दिसत नाही. तशा तोडीने किंवा हिरत मुसले तोंड करून आपल्या घरी व मोठ्या केर कचरा शेण वगैरे टाकण्याची जी खांच होती ती उकिरड्यात तिने टाकून. 12 वर्षानंतर मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात सरस्वतीच्या घरासमोर जाऊन उभे राहिले. त्यांना पाहून सरस्वती बाहेर आली. तिने नाथांना ओळखले. मुलगा कुठं आहे? नाथांनी विचारले. मला मुलगा झालाच नाही, तिने सांगितले. खोटं बोलू नकोस. त्या भस्माचे काय झाले? नाथांनी प्रश्न केला. मी शेण टाकण्याच्या जागीत नेऊन टाकले. योगीराज, मला क्षमा करा, मला ती जागा दाखव. तिने नाथांना ती जागा नेऊन दाखवली. हे प्रताप पवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर गोवऱ्यात असलास तर बाहेर ये. गुरुराया, मी इथं आहे. गोवऱ्याची राख मोठी आहे, तुम्ही मला बाहेर काढा. मच्छिंद्रनाथांनी लगेच खाच उकरून त्या मुलास बाहेर काढले. जो तेज पुत्र बाहेर येता सूर्यासारखा प्रकाश पडला. सरस्वतीला पश्चाताप झाला. मच्छिंद्रनाथ त्या मुलास आपल्या बरोबर घेऊन गेले. गोरक्षनाथ असे त्याचे नाव ठेवले. त्याला शाबरी विद्येत प्रावीण्य केले, अस्त्रविद्येतही निपुण केले. असेही म्हणतात की मच्छिंद्रनाथ व ती स्त्री त्या शेणाच्या ढिगाजवळ गेले व त्याने हाक मारली, चलो गोरख. त्याचबरोबर त्या शेणातून एक मुलगा उभा राहिला व त्याने प्रत्युत्तर दिले, आदेश. मग मच्छिंद्रनाथ त्या मुलास घेऊन गेले. हाच मुलगा पुढे गोरक्षनाथ म्हणून प्रसिद्धीस आला. योग बळामुळे गोरक्षनाथाची चित्रवित्री प्राप्त करून घेतले होते. सिद्ध सिद्धांत पद्धती, मगन स्तोत्र, विरके मार्तंड, गोरक्ष बोध, गोरक्ष शतक इत्यादी त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध आहेत. शते शतकांचे 10 पर्यंत सर्व नाथ प्रकट रूपाने दिसत फिरत होते. नंतर ते गुप्त झाले. गिरनार पर्वतातील Shri दत्तात्रयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिले. 84 सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला. नेपाळी लोक गोरक्षनाथाचा पशुपतिनाथांचा अवतार मानत. नेपाळमध्ये काही ठिकाणी त्याचे आश्रम आहेत. नाण्याच्या एका बाजूवर त्याचे नावही आहे. महाराष्ट्रातील औंढ्या नागनाथ ही त्यांची तपोभूमी असल्याचे म्हटले जाते. अध्याय समाप्त.